अरे एक वेळ तुझी लाईफ चांगली करी, game चांगली नाही.
बायका बरोबर बघ, सांगितलं ना, ती माझ्यासाठी लकी होती. दर्शा, दर्शा, ती लकी होती. दर्शा लकी होती. दर्शा, दर्शा, ती लकी होती. अबे!
छोट्या आता शिकले, आता आता शिकले शिकले.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
तर नमस्कार मंडळी, आपला विषय म्हणजे सपला विषय आणि विषय करायला आज आम्ही आलेलो आहे दोन मित्र आलोय एकत्र हलवायला सगळी सूत्र.
विषय lay vait devil
तर आज आपण खेळायचं आहे level devil. जरा मला लचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. तर पहिले ओळख करून देतो, हा माझा लहानपणीचा एकदम जुना सक्का मित्र. तुझ्याबद्दल काय सांगू शकतोस?
मी मला भाड्याने मित्र आणलेला आहे.
ए भाड्या,
<laughs> भाड्याने मित्र रेंटवर आणलेला आहे.
सॉरी सॉरी, भाड्या म्हणजे तू चांगला भाड्या आहेस.
नाही नाही, रेंट करण्यासाठी
त्यानं आयुष्यात कधी असं गेमिंग वगैरे खेळलेलं नाही. मग मला त्यांच्या रि मला ते सॉरी रिस्पेक्ट देतोय, मला त्याच्या रिॲक्शन पण कॅप्चर करायच्या होत्या आणि पहिल्यांदा गेमिंगचा त्याला काही सुद्धा माहित नाही आणि पहिल्यांदा अनुभव आहे. सो तोच कॉमेडी प्रवास आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ओके, तर चला तर सुरू करूया. तुम्ही पण आमच्यासोबत टाइम स्पेंड करा आणि कसं वाटलं जातं तर नक्की कमेंट करा.
तुम्हाला खूप मजा येईल आमच्यासोबत खेळायला, कारण आम्ही दोघं जण बघ भांडतोय मित्र.
सख्या बहिणी सख्या सवती असतात, तसं आमचं दोन मित्रांचं आहे. सक्क मित्र आम्ही सक्क सवती असतोय, भांडतोय पण तिथं, जेवतोय पण तिथं. आता पण एका ताटात जेवून आलोय. भेंडीची भाजी ह्यानं केलता आणि खाल्ली मी.
बास बास, एवढं नको, पुढचं नको सांगू.
बरं राहू दे आता, चला घरातल्या गोष्टी घरात. नेक्स्ट टाइम आपण कधी it's personal level devil.
Personal, personal, personal.
चला पहिलेच स्टार्टिंग करणार आहे मी. मी मध्ये जरा ट्राय केलतो, याच्यासाठी पहिल्यांदाच आहे game आहे. सांगतो तुला, ऐक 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 ऐक. हे जे त्रिकोण वगैरे असतात का, हाय थांब की जरा, थांब की स्टार्टिंगला जरा.
अरे बोल की, दाखव की रे.
हे जे पडायला आहेत का नाही, ह्यांना टेकायचं नसतं. आणि तो हे दरवाजे असते उंदरासारखा, प्रत्येक ठिकाणी एक तरी डोअर असतोय, तिथं जायचं घुसायचं. अरे म्हणजे उंदरासारखा. ओके, आणि तुला काय करायचं माहितीये काय, इथं हे जम्प करायचं हे बटन आहे आणि माऊसनं काय कंट्रोल करायचं, इकडे जायचं हे बटन, इकडे जायचं हे बटन, हे माऊसनं पटापटा क्लिक करायचं.
हम्म, ठीक आहे, चल.
मी तुला एक ट्राय करून दाखवतो. हा बघ, असं इकडे उड्या मारतोय.
ह्याच्या वरती जाऊन आपल्याला वरती जायचं ना?
हा
ह्याला लागलं की आवड ना. अब्बे शॉर्ट.
हा बघ, असं तुटते बिटते. म्हणजे मी तुला दाखव, मी काय आउट झालो नाही मी.
हा
अरे मी दाखवाले तुला, मी भावा फुल एक्सपिरियन्स वाला माणूस आहे. बघ कसा जातोय बघ, आता दाखवतो की बघ, मी तुला एकदा जाऊन दाखवतो, मग नेक्स्ट टाइम तू खेळ.
का, एक दाखव, खेळून बघ, दाखव. हा दाखव, चल. हा दाखव.
हे जरा अवघड आहे तुझ्यासाठी.
हा, तुझ्यासाठी पण आहे.
अरे होय भाई, हे बघ आत्म ह्या गोष्टीत काय नाही सगळ्या <laughs> वाचलं गाणं वाचलं.
टम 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 टम.
थांब जरा इकडे सरकवतो.
ए भाई, ये
हा, या गोष्टीत का नाही बाबा, एक्सपिरियन्स आणि कॉन्फिडन्स महत्वाचा आहे मेन म्हणजे. कॉन्फिडन्स नाही नाही, इझी इझी वाटणाऱ्याला इझी वाटतोय, जेव्हा खेळशील तेव्हा कळेल तुला.
मला तर इझी वाटायला का? मला इझी वाटतंय भाई
हा एकदम इझी नाही आहे.
माझ्यासाठी.
माझ्यासाठी लाईफ माझी खेळते एवढे आणि हे काय game तर काय बारके पोरं पण खेळतात.
अरे एक वेळ तुझी लाईफ चांगली खरी, game चांगली नाही. इझी वाटली तुला?
आणि दाखव, खेळून दाखव, खेळून दाखवलं तर.
हा चल एकदा ट्राय कर आता.
हम्म चल.
हा बघ, हे काळ हे डोंगर आहेत का नाही, डोंगरावर गेलास की मेलास.
हम्म त्या डोंगरावरती गेलास की ह्यांच्यावरती?
हा खड्ड्यात डोंगरावर गेलास की मेलास, खड्ड्यात गेलास की मेलास. आणि प्रत्येक ठिकाणी कधी काय होईल सांगता येत नाही.
हम्म.
एक वेळ तुझं आयुष्य सरळ चालेल, तर या गेम मध्ये कधी काय होईल उलट पालट सांगता येत नाही.
कोणती game आहे अशी?
ओके. अरे भाई devil
मला कोणतं पण ते चालेल जसं. अरे खाली पडलं डायरेक्ट गेले ते.
गेलं नाही, गायब झालं ते, गायब झालं.
हा
आता इथनं पुढं काय करायचं तुला? इथं आता ठोकलास मेलास, न बघता खेळायचं आता इथनं पुढं ही लेवल.
हा अरे गेलं की डायरेक्ट गेले.
एक्सपिरियन्स पाहिजे म्हणजे असं कॅल्क्युलेट कर किती ह्याच्यात किती उड्या मारते आणि काय होतंय.
असं पण आहे काय? अबे यार, अबे तर काय करना पडेगा उसको. कुठं आहे तो? काय बाय, अबे दिसत नाही इथं.
सरकव की मेलास.
असं आहे.
हा
अरे काय समजून झालंय.
जरा आलास आता, इथं आलास, इथं आलास.
एक दोन तीन चार.
अरे गेच कर की भाई, तू तू स्वतः गेच कर.
अरे दिसत नाही ते कसं गेस कर सांगे.
दिसत नाही म्हणजे आत्मविश्वास आहे का नाही तुझा?
म्हणजे असं आहे का game?
आता उडी मारून सरकवलास तर जिंकलास, आलास, इथं आलास.
कुठं आहे मी, कुठं आहे मी?
अरे अरे म्हणजे आलास म्हणजे तू, तुला काय आहे का नाही पावर, आत्मविश्वास तुझा.
हा असं पण आहे का? अरे दिसत चालल्याशिवाय.
हो
अबे बट यार गेलास तरी तर.
मी दाखवतो तुला करून.
थांब एक लास्ट ट्राय.
हा न बघता खेळायचं आहे. कुठं आहेस बघ.
इथं मी
हा
एक, नाही सॉरी, एक दोन तीन चार पाच सहा.
<laughs> झालं.
धक धक सात.
आता काय आलं, इझी आहे ना game, खेळ की.
अरे ह्या दिसत नाही रे.
इंस्टाग्रामवर सध्या ट्रेंडिंग आणि viral game चालू आहे. मला पण असं साधी वाटली एकदम, काय विषय काय,
अबे यार इथं जाऊन फसलो रे मी. थांब थांब
मला पण एकदम वाटली होती साधी game आहे. जेव्हा खेळायला लागलो का नाही, आई शपथ जिंकून नाही.
नाही मी जिंकणार भाई, मी जिंकणार, मी जिंकून दाखवणार तुला तर तो.
हा हा तुला का फक्त तीन ट्राय आहेत आत्ता इथनं पुढं.
हा बरं ठीक आहे, स्टार्ट.
नाही केलास तर तू मला शंभर रुपये पे करायचं.
हा
हा नाही नाही करायचं.
अ ए दहा रुपये लय कमी होतात.
बरं दहा रुपये, दहा रुपये, मग पन्नास रुपये.
ठीक आहे, पन्नास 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 रुपये.
हा तीन मध्ये जर केला केला ल लचा प्रॉब्लेम आहे, लचा प्रॉब्लेम आहे की <laughs> तीन मध्ये जर केला नाहीस तर मला हे करायचं पन्नास.
तू पण तू पण पन्नास मध्ये लावायचं. हा तू पण द्यायचं मला तीन मध्ये.
हा चालतंय, तीन डाऊन.
चाल हम्म स्टार्ट.
आपल्याला एक्सपिरियन्स आहे.
हा पहिला. हा एक्सपिरियन्स वाले बंदे बहुत हे होते.
मेलं बघा.
भाई एक गेला.
<laughs> हे गेला
अजून माझ्याकडे दोन आहेत चान्स भाई. एक दोन तीन. अबे last chance, last chance.
Last chance तुझा.
हम्म एक दोन तीन चार पाच.
मेलास. पन्नास रुपये पे कर.
काय करायला लागणार
आधी थांब की, आधी मी खेळतो की माझ्याकडनं झालं नाही तर मग तू करायचं. Ready?
हम्म.
One two three four five six. ह्याच्यावरनं इथं आलो. आता कोपऱ्यावर तर आलोय बाबा, फिक्स आहे.
तुला तरी दिसतंय, डबल चष्मा आहे ना तुला, डबल बॅटरी आहे.
परत कोपऱ्यावर तर आलो.
मला दिसत
अरे वा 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 वा.
मला दिसत
अरे वा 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 वा. थांब थांब. जरा ओव्हर कॉन्फिडन्स भाई. आता मी करणार खरं, आता मी करणार. सपला की विषय, पोचलो बघ. बाबा टॅलेंट होता है भाई यार, किसमें नहीं होता वो. आता ही खेळायची तू. चल हा बघ, ही चक्रांना जर थडकलास, आता तुला दिसते, आता काय विषय नाही.
हम्म हम्म
चक्रांना जर थडकलास, असं उड्या मारायच्या, चक्रांना थडकलास की आउट. दोन ट्राय करून घे तू आता.
ठीक आहे, पहिले एक चान्स देतो. हा नाही, हा देवाचा होता, हा देवाचा होता, हा देवाचा, हा देवाचा होता भाई, देवाचा देव.
अरे बरं घे देवाचा. बाबा तुला हजार रुपयाला काठी लावणार.
थांब, नाही हा देवाचा होता, लिखाचा होतो मी. थांब ना.
अरे किती देव आहेत तुझ्या ग? झालं ना आता देव बिव नाही झालं.
अरे नाही, गणपतीचा होता, गणपती
नाही नाही, महादेवांना एकदा सगळ्या सगळ्या देवांना सर्वस्व.
गणपती. थांब जा, दोन मिनिट थांब. ते तू हलवलंस की नाही पन्नास रुपये भेटणार पहिले भाई. हा एक दोन तीन स्टार्ट. माझी हलसीन आता पण. अरे सारखंच येतं तरी.
<laughs>
ए शट यार. हे हे आता काय नाही, आता थांब, खाली खाली खाली.
खाली ते, ते बोलवून थोडे येणार आहे, तू क्लिक कर की.
हम्म.
हा शिकलास शिकलास शिकला. अरे दाबून जर की दोन्ही मारायचं आहे.
अरे नाही, मी शिकणार बाबा. मी मी कुठली गोष्ट आहे लगेच शिकू शकतो, मला माहित आहे. बघ अबे यार,
<laughs>
अबे नाही, ते जवळ आलं की लगेच.
लगेच कसं जवळ आहे.
अबे अबे यार,
मधनं गेले.
अबे
बटन तोडशील काय खाली.
नाही एवढं नाही. अबे नाही, थांब, मी शिकणार भाई.
शिकणार म्हणजे किती चान्स.
अबे यार,
वाचले वाचले.
अबे यार, अबे
अबे काय अबे.
म्हणजे काय व्हायला मला समजून झालं. माइंडसेटच्या माझ्या वरचा game आहे डोक्याच्या. अबे
अंगावर काटायचंय का नाही?
काय भाई
घाम घाम आलाय पोरग्याला. शांतीन खेळ, शांती आणून देऊ काय?
नको, माझ्याकडे एकच आहे ती बस आहे भाई, ती तर जन्मत आहे.
game game आता तुझ्याकडे लास्ट तीन चान्स
सॉरी सॉरी. हा
करते वाटतं, पण आता ग्रीप भेटले त्याला.
थांब थांब, माझ्या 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 खास म्हणजे माझ्या एकदम जवळचे माझे जी आहे तिचं नाव घेतो मी.
काय नाही, खड्ड्यात पडले ते सांगायला झाले.
नाही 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 घेणार घेणार नाही घेणार. ती माझ्यासाठी लकी मॅन होती, लकी मॅन होती. पण आता काय, देवाचं सगळं नशिबाचे खेळे, सदमा झाला त्याच्यामुळे.
दोन राहिल्यात.
हम्म बस बघ, सांगितलं ना, ती माझ्यासाठी लकी होती. दर्शा, दर्शा ती लकी होती, दर्शा लकी होती, दर्शा दर्शा ती लकी होती, अबे ती लकी होती, अबे शट यार, ती लकी होती रे माझ्यासाठी. एक लास्ट चान्स राहिला, साथ दे ना भाई मला. अरे लय मूड येतो रे खेळायला.
कसलं गेलं तर मला वाटलं माझ्या अंगावर बघ काटाल तर.
पन्नास रुपये द्यायला लागते तुला, पन्नास रुपये, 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 पन्नास रुपये.
आता शिकले, आता आता शिकले शिकले शिकले
इथं गेलतो, इथं इथं गेलतो, इथं
शिकले शिकले.
शिकलं नाही रे. इथं लास्ट थांब,
ए झाले की तीन चान्स.
एक एक
बरं असू दे,
स्टार्ट.
ती भेंडीची भाजी केलताच म्हणून चान्स झाले, नाही तर दिला नसतो.
<laughs> नाही तुझं काय भेंडी भाजी मला तिला शिकवलं रे. मी वाट बघित बसलो त्याची,
पळ पळ पळ.
जिंकलो. धकधक वाजते अशी, धक धक धक. इथं धकधक होते, पण इथं माझी धकधक होते. खरं सांगायचं म्हटलं तुम्हाला तर
टक टक
धक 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 धक.
जा की स्पीडने बाईवानी काय जातेस.
कसं वाटतंय, कसं वाटतंय? गार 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 वाटतंय.
ती मी पण केलं असतं. एक ह्याच्यात तू तीन ह्याच्यात घातलायस. आणि एक बघ, हे असं आडवं असते का नाही, हे जम्प करते, त्याच्यावर गेलास का नाही तर जम्प करते ते, असं कळलं का भावा?
खाली गेलो की आपण गेलो ना.
माझ्या एवढे हातात game बसल्या का नाही, अरे म्हणजे वरती पण लाग.
आवडते.
आणि ह्याच्यावरून वाचायचं आता. ब ब ब ब ब थांब थांब, उडी मार की.
थांब ना, मी हा देवाला लावतो, गोताच लावता. अरे मी बघाल तो कसं कसं
ए हे देवाचं भूताचं बास काय, एकदा स्टार्टिंगला तेवढं बाबा, एवढं सारखं देव बिव. तिकडे कुठे उडी मारायला, इकडे उडी मार की.
अच्छा, नाही लक्ष नव्हतं माझं लक्ष. माझ्या देवाचं नाव घ्यायला लागतं, त्या त्या देवाचं.
आणि त्याला टच झालास तरी मेला असं असं.
अरे मलाच नाही, मला मलाच माहित नाही बाई, मलाच माहित नाही,
कसला वाचलाय माहितीये काय?
मलाच माहित नाही मी कुठं कुठं जातो ते, कुठं कुठं चालतो तो. बघ
थांब की जरा, थांब की जरा, कसलं वाचलंय माहितीये काय?
तो मर्दा मला लय कन्फ्युज करतो जराशा, खरं सांगायला तुला मी.
मी तर गेम मध्ये करतो रे, तुम्हाला आयुष्यात कन्फ्युज केलं
नाही बाई, मग आपल्याला तर हे थोडे वेगळे वाटले, सॉरी.
का?
पण करू शकतो आपण, माइंडसेटची गेम आहे. शांत त्याला दिमाग लावून खेळायला लागणार आहे गेम.
काय नसते दिमाग मग हे असं पटापटा गेलाच का नाही?
त्याच्या हातामध्ये बसलेलं आहे सगळं, आपल्या हातामध्ये कधी आपण तर घेतलेलं नाही असं हातामध्ये.
आहे का आतलं?
गेम काय सांग, गेमचं काय, गेम मध्ये आपण खेळत नाही.
थांब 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 जरा गपके. मला का मला कॉन्सन्ट्रेट करू कॉन्सन्ट्रेट.
मना माझ्या वेळी कसं करत होता तो?
अय मी बोलत नव्हतो एवढं तुझ्या बायवाने बोलतोय जरा.
अरे भाई तू तर लयच बोलत होतास.
थांब की जरा, नुसतं बडबड बडबड.
<laughs> तू खेळ. अरे तू ज्याला खेळायचं होतं तो कसा पण खेळू शकतो, ते बोलण्याचे काय फरक पडला नाही पाहिजे.
गाईज एक तुम्हीच कमेंट करून सांगा काय बोलल्यावर काय फरक पडा.
फरक पडतोय.
थांब जरा, थांब. अरे थांब की जरा.
बरं ठीक आहे, मी शांत थांबतो. हाताची घडी अबे यार,
वाचले.
वाचलं वाचलं असं नाही ना, तर तो आता शिकतोय बघा, जिंकला वेळेस.
चला सपला गाईज. असंच गेमिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. फक्त एक ट्राय होता म्हणून.
तुम्हाला कसं वाटतोय ते सांगा आम्हाला, म्हणजे तुम्ही आम्ही इथनं पुढे पण.
थांब की जरा, थांब की जरा, मी बोलालो नव्हतं. थांब की जरा, जरा थांब की.
अरे हा हा बोलतोय, सॉरी सॉरी, हा बोलतोय
तसं आम्ही जास्त भांडणं करत नाहीत, कधीतरी भांडणं करतोय.
हा फक्त दाखवायसाठी.
थांब की जरा एक मिनिट.
अरे चालतो,
अ बघा थांब, मी विसरलो तुझ्या. मग नको, थांब, मी बोलणार आहे.
थांबा मी बोलतो मग तुम्ही पाणी वगैरे
नको <coughs> मध्ये बोला, मार खाते आता. तर गाईज काय विषय माहिती आहे काय, आम्ही स्टार्टिंगला ट्राय करायसाठीच फक्त ही गेम खेळत होतो. आपला नेक्स्ट व्हिडिओ ह्याच्यापेक्षा भारी येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बोल, तुझं काय म्हणणं होतं?
बस एवढंच होतं.
आता बोल की, द्या लागले नव्हता बोलायला.
नाही बस बस एवढंच.
मग बोल की, thank you बोल, काहीतरी बोल.
अरे एवढंच बोलतोय मी.
रडते लगेच रुसते.
<laughs> रस्ते
बोल, असू दे दोन.
बस आमच्या चॅनलला हे म्हणजे थोडंसं
कशाला चॅनल
थांब ना, मी बोलतो ना दर्शा. आता हे असं करतोय म्हणजे म्हणजे बघा कसं करतोय, कोण रडकाय बघा का. मी बोल बोलायला लागलो की हा मला बोलायचंय, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. असंच आम्ही म्हणजे कधीतरी गेम खेळू. हा तर कंटिन्यू खेळेल, मला तर कधीतरी मजा आली वाटली टाइमपास म्हणून खेळेल मी, पण ह्याला भावाला आपला सपोर्ट करा. भावाने नवीन चॅनल खोलतोय
नाही, हे चॅनल वरतीच येणार आहे सगळं व्हिडिओ. आणि हे सबस्क्राईब
ना ते येत नाही. सरप्राईज,
सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण.
आपल्या चॅनलला सरप्राईज करा, सरप्राईज करा
सरप्राईज नाही, सबस्क्राईब.
बस. Thank sorry, मला येतच नाही तर नाही बस.
नाही नाही नाही, बोल की आता. मग मोठं मोठं कशाला बोलतोय?
Thank you so much.
subscribe करा बोल. नाही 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 नाही, सॉरी बिरी काय नाही, सबस्क्राईब करा म्हण. ट्राय कर. अरे भावा, आयुष्यात काही गोष्टी ऐकून घे मार.
थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट. हा याला ल म्हणायचं का, याला ल म्हणायचं का,
आयुष्य ल म्हणता येतं मला, ल ल म्हणता येतं मला.
ल ल ल ल ल
ऐका ऐका, ल ल बाळ बस आलं.
असं नाही.
असं नाही नाही, ऐक बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण.
आपल्या चॅनलला सरप्राईज करा, सरप्राईज करा, सबस्क्राईब.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब. काही गोष्टी अशा असतात त्या शिकाव्या लागतात.
अभी भी- अभी हे नको टाकू, माझा आम दुखायला लागले.
बस की आता काय ओरडते करायला?
नाही नाही, अरे भाई जो भी होता है.
अरे भाई, एकोदर होत नाही, एकोदर जीभ नाही वळत. मग आता काय करायचं त्याला? आता बोलायला हा?
वळवायची वळवायची.
हम्म, माहिती आहे. चल बरं असू दे, ह्याला थ्री मला सांगा, थ्री थ्री म्हण बघू.
नाही नाही
<laughs> अरे भाई, थ्री म्हण.
नाही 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 सबस्क्राईबचा विषय तू हा हो हा चांगल्या बोले कू भवऱ्या बोले भो म्हणायला लावशील.
नाही नाही, विषय थ्री म्हण.
नाही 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 सबस्क्राईब बोलणार आहेस का नाहीस?
नाही नाही नाही, मग विषय अरे मला नाही जमत पाहिजे सरप्राईज करायला.
बोल.
सर
नाही, सरप्राईज नाही, सबस्क्राईब subscribe S U S B.
नाही नाही आपल्याला जमणार भाई बोलायला. थम थम थम, टिका आला काय.
काय नाही, सगळं चांगलं आहे. बोल, सबस्क्राईब बोल.
अरे नाही होणार.
अरे कट करू दे की व्हिडिओ, दीड तासाचा व्हिडिओ झालाय.
अरे मग होतंय, बोल ना तू. मला नाही भाई, बघ हे लागलं बघ दर्शा, बघ बघ म्हणतो पहिले आवर.
नाही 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 बोल. रडते रडते रे, लगेच रडते.
बंद बंद बस.
बंद नाही, सब म्हण एकदा म्हण बरं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर.
आपल्या चॅनलला काय करा, हा हे करा,
सबस्क्राईब <laughs> सांग लवकर, मस्त नको. चल सबस्क्राईब subscribe subscribe बोल की.
सबस्क्राईब करा आणि thank you thank सबस्क्राईब करा, thank you. चलो बाय.
करा, काय कराय करा.
काय तरी करा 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 पण
हे असलं असलं वालं आणि कमेंट वालं, असलं वालं आणि कमेंट वालं आणि सबस्क्राईब बटन नक्की दाबा.
असं कुठलं कुठलं.
<laughs>